2024 भारतीय राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं वर्ष. गेल्या 5 वर्षातील सर्व राजकीय घडामोडींचा लेखाजोखा 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उघड होणार आहे. कारण येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये काय नवीन पाहायला मिळेल याची उत्सुकता आता शिगेला पोचली. भाजपच्या म्हणण्यानुसार खरंच भाजप यंदा अबकी बार 400 पार, तिसरी बार मोदी सरकार हा नारा खरा करून दाखवतो का हे पाहणंही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गेल्या काही काळात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली लढलेल्या 4 राज्यांच्या निवडणुकांपैकी भाजपनं 3 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये बाजी मारली हे सुद्धा देशानं पाहिलं. राजकीय जाणकारांच्या मते मोदींचं गारूड भारतीय लोकांच्या मनावरून अजूनही कमी झालेलं नाही. पण तरीही फक्त मोदी फॅक्टरवर 2024 भाजपला जिंकता येईल का याबद्दल साशंकता व्यक्त केली जाते. पण तसं असलं तरी भाजप सध्या देशात 5 मुद्द्यांवर जाणीवपूर्वक काम करत आहे आणि 2024च्या निवडणुकांसाठी त्या मुद्द्यांचं राजकीय मायलेज उठवण्याचा भाजप प्रयत्न करेल असं बोललं जात आहे. आता ते 5 मुद्दे नेमके कोणते हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे नुकतंच the guardian या ब्रिटिश वृत्तपत्राच्या एका स्तंभात भाजप आगामी लोकसभा निवडणुकीत विजयाची हॅट्रिक करू शकतं असा दावा करण्यात आला आहे. तसंच अनेक भारतीय वृत्तसंस्थांनीही त्याबाबत सर्वेक्षण करून भाजप सलग तिसऱ्यांदा स्वबळावर सरकार स्थापन करण्याच्या मार्गावर आहे असं मत नोंदवलं आहे. पण खरंच भारतीय जनता पार्टी सलग तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकून देशाची सत्ता काबीज करेल का? विरोधी पक्षांची इंडिया आघाडी भाजपला रोखण्यात कितपत यशस्वी होईल? भाजप सध्या कोणत्या मुद्द्यांना हात घालून जनमत आपल्या बाजूने वळवू पाहत आहे हे आता एक एक करून आपण जाणून घेऊ. म्हणजे सर्वात पहिला मुद्दा म्हणजे हिंदुत्वाचा पुरस्कार. म्हणजे येत्या 22 जानेवारीला देशातील सर्वात मोठा सोहळा अयोध्या इथं होणार आहे. गेल्या 550 वर्षांपासून आपल्याच नगरीत विस्थापन झालेल्या प्रभू श्रीरामचंद्रांचे मंदिर अयोध्यात बांधण्याची प्रक्रिया सुरू असून 22 तारखेला श्रीराम आपल्या घरात विराजमान होणार आहेत. मोदींच्या नेतृत्वाखाली पूर्ण ताकदीनिशी भाजपनं त्या सोहळ्याची तयारी सुरू केली आहे. 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी मस्जिद पाडण्यात आली तोपर्यंत अगदी नगण्य अस्तित्व असलेला भाजप काँग्रेसला आता सक्षम पर्यायी पक्ष बनलाय आणि पाहता पाहता गेली 10 वर्ष भाजपा सत्तेत आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये तर भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यांकडे झुकतंय अशी सूचना देणारी कित्येक वक्तव्य narendra modi यांनी केलेले आहेत आणि हाच हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन भाजप पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहे. गेल्या 5 वर्षांमध्ये घडलेल्या मागील घटनांचा विचार करता हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप यंदाही बाजी मारण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कारण UP, Bihar, MP पट्ट्यात हिंदुत्वाचा केडर बेस भाजपनं तयार केलाय. वेगवेगळ्या धर्मगुरूंना हाताशी धरून त्यांच्याद्वारे धार्मिक कार्यक्रम राबवून भाजपनं लोकांना आपल्याकडे वळवण्यात यश प्राप्त केल्याचं बोललं जात आहे. उत्तरेच्या पट्ट्यात ही हिंदुत्वाची मांडणी प्रभावी ठरते याचा भाजपला अंदाज आहे, म्हणून त्यांनी तो मुद्दा हायलाइट केल्याचं पाहण्यात येत आहे. दुसरा मुद्दा म्हणजे केंद्र सरकारनं मोदींच्या नावे राबवलेल्या वेगवेगळ्या कल्याणकारी योजना, म्हणजे हिंदुत्व प्लस कल्याणकारी योजना असा भाजपचा दुहेरी फॉर्म्युला आहे. मागच्या 3 राज्याच्या निवडणुकातही तो फॉर्म्युला भाजपसाठी चांगला वर्क झाला. भाजपला विश्वास आहे की जे कार्यक्रम योजना आपण राबवल्या त्यावर जनता येत्या काळातही शिक्कामोर्तब करेल. त्यासाठीच त्यांनी मोदींच्या नावानं आता देशातील गावागावात जाऊन केंद्र सरकारच्या योजना पोहोचवण्यासाठी रथयात्रा सुरू केल्या. हा, आता काही ठिकाणी त्याला विरोध होतोय हे खरंय, पण बहुसंख्य लोकांपर्यंत मोदी सरकारचं काम पोहोचवण्याची भाजपची रणनीती वर्क झालेली दिसते. त्या योजनांमधून शेतकरी, महिला, लहान मुलं आणि म्हातारी माणसं टार्गेट करण्यात आली आहेत. शेतकरी कर्जमाफी किंवा PM किसान योजना तसंच लाडकी लेक, घरकुल योजना, गॅस योजना यांसारख्या कल्याणकारी योजना त्या रथयात्रेच्या माध्यमातून लोकांना सांगितल्या जात आहेत. आता त्यानंतर लोक 2024ला मोदींच्या पारड्यात मतं टाकणार की त्यांना नाकारणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आता तिसरा मुद्दा म्हणजे समान नागरी कायद्याची देशभरात अंमलबजावणी करण्यासाठी भाजप आग्रही राहील. दरम्यान समान नागरी कायद्याचा येत्या निवडणुकीत भाजपला किती फायदा होतो हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. 1967 साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनसंघानं आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात सर्वात पहिल्यांदा समान नागरी कायद्याचा स्पष्ट उल्लेख केला होता. त्या जाहीरनाम्यात जर जनसंघाची सत्ता आली तर देशात समान नागरी कायदा लागू होईल असं वचन देण्यात आलं होतं. पण या निवडणुकीचे निकाल त्यांच्या अपेक्षेच्या उलट आले. काँग्रेस पुन्हा एकदा सत्तेत आली. 1967 ते 1980 या कालावधीत भारतीय राजकारणात काँग्रेसची फुटाफूट, भारत बांगलादेश युद्ध, आणीबाणी अशा घटना घडल्या. त्यामुळे समान नागरी कायद्याची चर्चा मागे पडली. पण 1980 साली भाजपाची स्थापना झाल्यानंतर पुन्हा एकदा समान नागरी कायद्याची मागणी सुरू झाली. राम मंदिराची निर्मिती, कलम 370 हटवणे आणि समान नागरी कायदा हे भाजपाच्या निवडणूक जाहीरनाम्यातील 3 प्रमुख मुद्दे झाले. परंतु त्यावर ठोस निर्णय हे मोदी येण्याआधी कोणत्याच भाजप नेत्यानं घेतले नव्हते. आणि गेल्या 10 वर्षांमध्ये मोदी सत्तेत आले आणि पुढे काय झालं हे आपणा सर्वांना माहीतच आहे. हिंदुत्व हा भाजपाचा अजेंडा असला तरी समान नागरी कायदा हे भाजपच्या येत्या निवडणुकीतील न्यूक्लिअर बटन आहे. त्यामुळे भाजपाला त्या मुद्द्याचा फायदा होईल असं बोललं जात आहे. कारण त्यामुळं विरोधी पक्षांच्या महागाई, बेरोजगारीसारख्या मुद्द्यांवर चर्चा होण्याऐवजी आता भाजपला जे मुद्दे हवे आहेत त्यावर चर्चा होईल. त्यामुळे भाजपाने तयार केलेल्या खेळपट्टीवर विरोधकांना खेळावं लागेल आणि याचा पक्षाला मोठा फायदा होऊ शकतो असं आता बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कलम 370 आणि POK घेण्याची केलेली घोषणा.
मोदी सरकारनं कलम 370 आणि 35अ हटवलं. केंद्र सरकारचा निर्णय घटनात्मक होता की नाही यावर आता सर्वोच्च न्यायालयानं देखील मध्यंतरी मान्यता दिली. आता कलम 370 हटवण्याच्या निर्णयाचं मार्केटिंग करायचा भाजपचा नक्कीच प्लॅन असू शकतो. त्यामुळं मोदी सरकारमध्ये झटपट निर्णय घेण्याची धमक आहे आणि त्यामुळं काश्मीरचा प्रश्न निकालात निघाला असा प्रचार आता भाजपकडून केला जाऊ शकतो. दरम्यान दुसरीकडं भारतासाठी अवघड जागेचं दुखणं होऊन बसलेला POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर लवकरच भारतात विलीन करणार असल्याची घोषणा गृहमंत्री अमित शाह यांनी मागच्या महिन्यात संसदेत केली. त्याची सुरुवात सुद्धा झाल्याचा प्रचार भाजपचे कार्यकर्ते गावागावात करताना दिसत आहेत. कारण पाकिस्तानमध्ये ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांचा संशयास्पद खात्मा केला जातोय त्यामागं मोदी आणि अजित डोवाल असल्याच्या चर्चा मुद्दाम देशात उठवल्या जात आहेत. दरम्यान त्या मुद्द्यालाही येत्या काळात फ्रंटलाईन करत लोकांचं अटेन्शन खेचण्याचा भाजप प्रयत्न करेल असं बोललं जातंय. आता सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे CAA कायद्याची अंमलबजावणी. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार देशातील नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची म्हणजेच CAA अंमलबजावणी लोकसभा निवडणुकीपूर्वीच केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. CAA अन्वये 31 डिसेंबर 2014 पर्यंत भारतात आलेल्या बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातील हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चन नागरिकांना भारताचं नागरिकत्व देण्यात येणार आहे. डिसेंबर 2019 मध्ये संसदेमध्ये हे विधेयक मंजूर करण्यात आलं होतं. त्यानंतर तातडीने राष्ट्रपतींनी त्यास मंजुरी दिली होती. येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीनं भाजपचा हा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो. अर्थात हा कायदा मुस्लिमांना सिलेक्टिव्हली टार्गेट करणार आहे असा आरोप केला जातो, पण यातून भाजपला हिंदुत्वाचं ध्रुवीकरणच साधता येणार आहे हे नक्की आहे. संसदीय नियमांनुसार कोणत्याही कायद्याचे नियम राष्ट्रपतींच्या संमतीनंतर 6 महिन्यांच्या आत लागू केले जातात. तसं न झाल्यास लोकसभा आणि राज्यसभेतील अधीनस्थ विधी समित्यांकडे अधिक वेळ मागण्याचीही तरतूद आहे. पण येत्या निवडणुकांच्या धर्तीवर भाजपकडून CAAचा अजेंडा पुढे रेटला जाऊ शकतो असं बोललं जात आहे. नुकत्याच 5 राज्यांच्या निवडणूक निकालानंतर भाजपनं येत्या निवडणुकांसाठी आपली ताकद पणाला लावलेली आहे. झालेल्या निवडणुकांमध्ये पक्षानं छत्तीसगडमध्ये आदिवासी कार्ड आणि मध्य प्रदेशात OBC card खेळलं आणि याचा त्यांना फायदा झाल्याचं दिसून येत आहे. जात जनगणनेच्या मुद्द्यावरून काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असले तरी विरोधकांच्या रणनीतीला तोंड देण्यासाठी आता भाजपची रणनीती OBC चेहऱ्यांवर लक्ष केंद्रित करण्याबरोबरच त्यांच्याशी संबंधित मुद्द्यांवर भर देण्याची असू शकते. पुढे मोदींची गॅरंटी हे झालेल्या निवडणुकीत चालवलेलं कॅम्पेन भाजपला लाभदायी ठरलंय. त्याचाही प्रयोग आगामी निवडणुकीत पुन्हा केला जाऊ शकतो. कारण मोदी फक्त आश्वासन देतात, ती पूर्ण करत नाहीत, हे जुमलेबाजीचं सरकार आहे असा आरोप विरोधक सातत्यानं करत असतात. मोदींची ती छबी खोडून काढण्याचं काम मोदींची गॅरंटी हे कॅम्पेन करेल असं भाजपला वाटतं.
मोदी फक्त बोलत नाहीत तर काम पूर्ण करून दाखवतात असा मेसेज त्यांना देशभरात त्याद्वारे स्प्रेड करता येईल. गेल्या निवडणुकांमध्ये लोक मोदींच्या चेहऱ्यावर मतदान करतात हे समोर आलं होतं, पण आता ते स्लोगन काम करेल असं बोललं जात आहे. पण याचा कितपत फायदा भाजपला निवडणुकीत होतोय हे आता निवडणुका झाल्यावरच कळेल. हिंदुत्व ते मोदीत्व व्हाया 2024 लोकसभा निवडणूक हे किती यशस्वी ठरतं हे पाहणं म्हणूनच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान हिंदुत्व, राम मंदिर, CAA, 370 कलम, मोदींची गॅरंटी, कल्याणकारी योजना या सर्व मुद्द्यांवर भाजप लोकसभा जिंकेल का? यंदा भाजप विजयाची हॅट्रिक पूर्ण करू शकतं का? 2024ला पंतप्रधान कोण होऊ शकतं, narendra modi की राहुल गांधी? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.